Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. ज्या महान तथागत सुगताने समग्र मानवजातीला दुःखमुक्तीचा मार्ग दिला, ते तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा दुःखमुक्तीचा आर्य संदेश, पवित्र सन्मार्ग बौद्ध धम्म, तथागताच्या सद्धम्माचा प्रचार करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान अशा रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. सर्वप्रथम आपल्या सर्वांविषयी वर्षावास धम्मपर्वाच्या निमित्तानं तुम्हाला धम्म आचरण करण्यासाठी बल प्राप्त हो अशी मंगलमैत्री या ठिकाणी अर्पण करतो. आज जंगम परिवारामध्ये पूजनीय भिक्खू संघाच्या सानिध्यामध्ये हा प्रथम स्मृतिदिनाचा कार्यक्रम तुम्ही आम्ही जंगम परिवार सर्वजण संपन्न करीत आहोत. स्मृतिशेष आशाबाई विश्वनाथ जंगम यांच्या या प्रथम स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपूर्ण जंगम परिवाराने पूजनीय भिक्खू संघाला त्यांच्याकडे निमंत्रित केलं. उत्तम प्रकारे भोजनदानाची व्यवस्था, अष्टपरिष्कार दान, फळदान आणि आधी अनेक पुण्यकर्म ते आज या ठिकाणी त्यांच्या मातोश्रीच्या पंचोपादान स्कंधाला सुगती लाभण्यासाठी या ठिकाणी करणार आहे. उपस्थितांनो, आम्ही अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून तथागताच्या धम्माचं वारंवार चिंतन केलं पाहिजे. बौद्ध धम्माला जाणणाऱ्या, बुद्ध तत्त्वज्ञानानुसार वागणाऱ्या, जगणाऱ्या लोकांसाठीच हा महान असा वर्षावासाचा कालावधी बौद्ध साहित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि तो तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी संपन्न करीत असतो. संपूर्ण गोष्टीचा विचार करत असताना तुम्ही आम्ही या पवित्र 3 महिन्याच्या कालावधीमध्ये काय करायला पाहिजे याविषयी वारंवार आम्ही चिंतन केलं पाहिजे. बघा, काही काही लोक आपल्या दुःखाला नष्ट करण्यासाठी काय काय करू लागले.
सुखाला प्राप्त करण्यासाठी काय काय करू लागलेत, भलते सलते मार्ग ते आत्मसात करू लागलेत आणि बिचारे पुन्हा दुःखामध्ये पडू लागलेत. हाही जन्म दुःखात घालू लागलेत आणि येणारे अनंत जन्मसुद्धा दुःखात घालू लागलेत. तर यासाठी तुम्ही आम्ही जे काही उत्तम कार्य करायचं आहे ते कार्य आम्ही समजून घेतलं पाहिजे. त्याला धम्मकार्य म्हणतात. बुद्धानं जे काही धम्मकार्य सांगितलं ते पहिल्यांदा भिक्खूला सांगितलेलं आहे, मग भिक्खुनीला सांगितलेलं आहे, मग उपासकाला सांगितलेलं आहे, मग उपासिकेला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये अनागारिक आणि अनागारिका सुद्धा आहेत. धम्मकार्य कोण करतं बरं? धम्मकार्य फक्त बौद्धच करू शकत नाहीत. तर या जगामध्ये कुठल्याही जातीतला, धर्मातला, पंथातला, वंशातला, बाई, स्त्री, माणूस हे सगळे लोक धम्मकार्य करतात आणि धम्मकार्याची सुरुवात तुमच्या आमच्या मनापासून होत असते. घरापासून नाही, घरापासून नाही, शेजाऱ्यापासून नाही, मनापासून जे कार्य चालते त्याला धम्मकार्य म्हटलेलं आहे. आणि म्हणून आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्हाला काय करायचं आहे, तर आम्हाला वारंवार हीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आम्ही तर सुखी झालो पाहिजे, पण आमचे याती बांधवसुद्धा सुखी झाले पाहिजे, है ना. तुम्ही आम्ही आचरण करून सुखी व्हाल, आनंद मिळेल, परंतु याती बांधवांसाठी काय? याती बांधव, आपले समाज बांधव किंवा आपल्या परिवारातून निघून गेलेल्या लोकांसाठी आम्ही काय करायला पाहिजे, हे प्रश्न या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला पडले पाहिजे. त्याचे उत्तर आपल्याला शोधावं लागतील, बरोबर आहे. कारण या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये बुद्धानं काय सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमच्या हातामध्ये कोणी साऱ्याच गोष्टी आणून देणार नाही, है ना. बऱ्याच वेळेस आपण ऐकलं असेल की कर्म करा आणि सोडून जा, विसरून जा, चुकीचं आहे. हे बुद्धानं कधीच नाही शिकवलं. बऱ्याच वेळेस आपण ऐकतो ना, म्हणजे एखाद्या माणसाला जर एखाद्या व्यक्तीने पैसे दिले असतील उधार आणि बऱ्याच वर्षानंतर त्याला मागून मागून तो कदरून गेला, महिन्याला, 2 महिन्याला, 6 महिन्याला, तो रोज म्हणायचा त्याला, नेहमी म्हणायचा दे माझे पैसे, दे माझे पैसे. तर या मागणाऱ्याच्या मनात काय आहे, ते जाय विसरलो पैसे, पैशावर पाणी सोडलं म्हणतो ना, पैशावर पाणी सोडलं. इथे आणखी एक विचार प्रस्थापित झालेला आहे की कर्म करा आणि विसरून जा, कर्म करा आणि विसरून जा, असा एक विचार प्रस्थापित झालेला आहे. आणि तो बऱ्याच वेळेस आपण म्हणतो की काय नाही हो, चांगले कर्म करायचे विसरून जायचं, तो जाणे ना आपण आपण जाणे. नाही, बुद्धाने विसरून जायला कधीच नाही सांगितलेलं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. बुद्धाने जर विसरून जायला सांगितलं असतं ना, तर बुद्धाने बोधिसत्व अवस्थेमधले त्यांचे 500च्या वरचे जन्म सांगितले नसते. तर त्या गोष्टी थोड्याशा वरवरच्या वाटतात तुम्हाला आम्हाला.
बुद्ध धम्म कसा आहे? बुद्ध धम्म हा तपणाऱ्या लोकांचा आहे, तपणाऱ्या लोकांचा आहे. ते पापड बघा कसा तळून बाहेर येते ना, पापड तळून बाहेर येते ना, आणि तळाल्यानंतर जो पापड जेव्हा लागतो आपल्याला खमंग स्वादिष्ट, तसाच त्या पुड्यातला पापड खाल्ला तर आपल्याला लागेल का? नाही. तर तसल्या लोकांचा आहे जे तपतायत, जे तळतायत. तपणे म्हणजे काय? मग त्याच्यामध्ये साधना करणे आहे, त्याच्यामध्ये विपस्सना करणे आहे, त्याच्यामध्ये आचरण करणे आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे तत्वज्ञानाचे, धम्मतत्वज्ञानाचे पुस्तकं वाचणे आहेत, वेगवेगळे संकल्प करणे आहेत आणि त्या संकल्पपूर्तीसाठी मेहनत घेणे आहे, याला तपणे म्हटलेलं आहे. म्हणजे बौद्ध धम्म अशा लोकांचा आहे की ज्या लोकांच्या मनात मेहनत करायची इच्छा आहे. आता सहज आमचे सगळे समजूतदार लोक काय म्हणतात, तुम्ही आम्ही काय म्हणतो की आम्हाला सहजासहजी काही मिळालेलं नाही. शिक्षण असेल, पैसा असेल, संपत्ती असेल, मान असेल, सन्मान असेल, पदव्या असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या मुख्य हुद्द्यावर आमचे गेलेले लोक असतील, तर ते सगळं काही सहजासहजी मिळालं का आपल्याला? अजिबात नाही. म्हणजे सरळ साध्या पद्धतीनं की तोंडामध्ये चांदीचा चमचा घेऊन तुम्ही आम्ही जन्माला आलो का? नाही, तो संघर्ष आहे. आता एक लक्षात घ्या, म्हणजे या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही आम्ही काय करायला पाहिजे? तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलं की आता एक लक्षात आलं पाहिजे आपल्या की ह्या लौकिक गोष्टी मिळवण्यासाठी किती संघर्ष आहे हो तुमचा, किती संघर्ष आहे. म्हणजे बरेच लोक गाडी घेण्यासाठी 10-10 वर्षे वाट पाहतात, बिचारे पैसा पैसा थोडा थोडा जमवून ते ठेवतात आणि मग तेवढा पैसा झाला की अर्धे पैसे भरतात आणि हप्त्यावरती गाडी घेतात. घर घेण्यासाठी किती मेहनत आहे बरं? घर घेता ना तुम्ही, काही काही बिचाऱ्यांचं त्या घराचे हप्ते फेडता फेडता आयुष्य संपून जातं ना. पोराचं लग्न, पोरीचं लग्न, पोराचे शिक्षण, काय काय करत नाही आपण. म्हणजे या लौकिक सुखासाठी, याला सगळ्याला लौकिक सुख म्हटलेलं आहे. तुम्ही 1 किलो नाही 1 टन अंगावर सोनं घाला, त्याला सुद्धा लौकिक सुख म्हटलेलं आहे. संपत्तीला लौकिक सुख म्हटलेलं आहे, लौकिक. परंतु लोकोत्तर अवस्थेच्या संदर्भात जेव्हा तुम्ही आम्ही चर्चा करतो ना, तर ती अवस्था फार सुंदर आहे आणि ती अवस्था तुम्हा आम्हाला सगळ्यांना प्राप्त होऊ शकते, त्याबद्दल दुमत नाही आहे, फक्त मेहनत आहे. म्हणजे लौकिक सुखाला प्राप्त करण्यासाठी, हे न टिकणारं सुख प्राप्त करण्यासाठी तुम्ही आम्ही एवढी धावपळ करतो, एवढे काही कष्ट करतो, आयुष्याचं सगळे काही आयुष्यपणाला लावतो आणि ते सुख प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्न करतो. जेव्हा ते सुख प्राप्त झालं की पुन्हा त्याच्यामध्ये आसक्त होऊन पुन्हा दुखी होण्याचा प्रयत्न करतो, दुखीच राहतो ना, ठीक आहे ना. म्हणजे काय बघा, एखाद्या व्यक्तीला गाडी घ्यायची आहे, त्यांना गाडी घेतली, गाडी 6 महिने व्यवस्थित चालली, टायर गेले, है ना? टायर गेले, मग टाका टायर. पुन्हा 6 महिने चालली, एसीचं काम निघालं, बदला एसी. पुन्हा 6 महिने चालली, इंजनचं काम, इंजनचं काम. म्हणजे हे असंच आहे ना, शरीराचं तसंच आहे ना, आणि मनाचं सुद्धा तसंच आहे. भौतिक, लौकिक आणि लोकोत्तर या तीन विषयाला समजून घेत असताना जर आम्हाला काय करायचं हे जर आमच्या लक्षात आलं नाही तर आमच्या आयुष्यामध्ये सुखाची पहाट कधीच उगवणार नाही. मग भलं तुम्ही काहीही करा, तुम्ही सोन्याच्या बिछाण्यावर झोपा, चांदीचा बिछाना अंगावरती घ्या, तुम्ही हिरे, रत्न, मोती, माणिक याचे कपडे घालून समाजात मिरवा, पण जी काय मनाला भावलेली जी सुखाची अवस्था आहे ती सुखाची अवस्था प्राप्त होणार नाही. आणि मग या सुखाच्या अवस्था प्राप्त करण्यासाठी बरेच लोक ना दुसऱ्याच्या भरोशावर बसलेले आहेत. बरेच लोक म्हणजे हे बुद्ध काळापासून ते आतापर्यंत आणि इथून येणाऱ्या हजारो पिढ्या पण हे तेच करतील. काय करतील? दुसऱ्याच्या भरोशावर बसणे. आपलं जीवन जगत असताना जर चांगलं झालं तर मनुष्य आपली स्वतःची पाठ थापडतो, है ना? शाब्बास पट्ट्या, तुझ्यामुळं झालं रे. चांगलं झालं असेल तर तुझ्यामुळं झालं, मग तू कष्ट घेतले ना, तू मेहनत घेतली. त्याच्या पाठीमागे हजारो लोक असतात, परंतु ते त्याला इग्नोर करून टाकतो. आणि जरासं काय वाईट झालं की लगेच खापर दुसऱ्याच्या डोक्यावर पडतो. मी दुःखी झालो त्याच्यामुळे, मी सुखी झालो माझ्यामुळे. पण बुद्ध म्हणतात, उपासक आणि उपासिकांनो, सुखदुःखाच्या या खेळामध्ये, सुखदुःखाच्या या खेळामध्ये जन्म ते मृत्यू यातील जो आतला अंतर आहे, ज्याला जीवन म्हणतो तुम्ही आम्ही, त्या जीवनाचं गणित आम्ही समजून घेतलं पाहिजे. आणि त्या जीवनाचं गणित समजून घेण्यासाठी इथल्या कुठल्याच गणिताकाराकडे त्याचा फॉर्म्युला नाही आहे. तो फॉर्म्युला तथागत सम्यक संबुद्धांनी 2600 वर्षापूर्वी सांगितला. बुद्ध तो फॉर्म्युला समजावून सांगत असताना म्हणतात, तुम्ही काय म्हणून जगले, तुम्ही कुठल्या जन्मात आलात, कोणत्या धर्मात गेलात, याला काहीच महत्व नाहीये. पण तुम्हाला जेव्हा जन्म मिळाला तर मरेपर्यंत तुम्ही त्या जीवनाचं गणित कसं साधलं, त्या जीवनामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं काया वाचा मनाला समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि काया वाचा मनानं तुम्ही किती पद्धतीनं चांगले कुशल कर्म केले, तर या कुशल कर्माची जी बेरीज आहे त्याला बुद्धानं सुख म्हटलेलं आहे. साध्या सोप्या बघा, आता लगेच तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर इथं लगेच मिळालं, जे प्रश्न सगळ्याच्या मनात असते की what is mean by happiness.
है ना? What is mean by happiness? सुख काय? तर सुख हे आहे. सुख म्हणजे काय? तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये छोटे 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 कुशल कर्म करतायत आणि त्याची जेव्हा बेरीज करताय, ती बेरीज जी तुम्हाला अनुभवायला मिळते त्याला सुख म्हटलेलं आहे. सुखामध्ये ह्या सगळ्याच गोष्टी आहेत. सुखामध्ये कोणत्या गोष्टी आहेत? बुद्धवंदना करणे ही सुखाची व्याख्या म्हणू शकता. सुरुवात किंवा चालले 2 + 2 4, 4 + 2 6 असं करणं चाललं आहे, बेरीज करणं चालू आहे. वंदना करणे सुखासाठी काम चाललंय, विहारात जाणे सुखासाठी काम चाललंय, ग्रंथ ऐकणे सुखासाठी काम चाललंय, भिक्खूंच्या संपर्कात राहणे सुखासाठी काम चाललंय, ध्यान करणे सुखासाठी काम चाललंय, साधना करणे सुखासाठी काम चाललंय. तर या सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा या साऱ्या गोष्टींची मनाला सवय लागते आणि मग ती सवय लागल्यानंतर मनुष्य हा आध्यात्मिक लेवलचं सुख प्राप्त करण्याच्या मागे लागतो आणि तो इतरांच्या भरोशावर मात्र अजिबात राहत नाही. बघा किती सोपं आहे, किती सोपं आहे. म्हणजे आता बरेच लोक ना आम्हाला फोन करतात, भंतेजी विहारात जाते, वंदना करते, भिक्षूंना भोजन पण देते, चिवरदान देते, सगळ्या गोष्टी चालू आहेत भंतेजी, पण ना ते सुख मिळे ना हो, सुख मिळे ना. आता बघा, सुख काहीतरी तुम्ही देत राहिलात म्हणजे दानाची पारमिता तुमची सुरू आहे, पण दानाच्या पारमितासोबत आणखी काही बुद्धानं गोष्टी सांगितलेल्या आहेत. दान तर श्रद्धेनं देऊच लागले हो, दान श्रद्धेनं देऊ लागले, पण त्याच्या पुढचं काय? त्याच्या पुढे बुद्धानं भावना सांगितलेली आहे, है ना. म्हणजे दान देताना शिलाचं पालन पाहिजे, शिलाच्या पालनानंतर भावना पाहिजे, म्हणजे त्याला ध्यान म्हणूया आपण, आणि मग सुख आहे. एकच गोष्ट करून सोडून देणे नाही आहे. म्हणजे बरेच लोक आपण काय पाहतो की जे असं करतात बऱ्याच वेळेस, आता वेगवेगळे देवालय आहेत त्या भारतामध्ये, त्या देवालयाजवळ लोक जातात, मोठमोठे व्यापारी, मोठमोठे धनाढ्य लोक, film star, TV star, star, आणि जाऊन त्यांनी कमवलेल्या वेगवेगळ्या मार्गाने ते पैसा अर्पण करतात. आणि तो पैसा अर्पण केल्यानंतर त्या देवालयातला जो काही मुख्य असेल त्याला ते विनंती करतात की हे आम्ही तुला समर्पित करत आहोत, अर्पण करत आहोत, आम्हाला सुख दे. देईल का तो सुख? अरे बुद्धानं दगडाला सुख मागायला नाही शिकवलंय, पहाडाला सुख मागायला नाही शिकवलंय, झाडाला सुख मागायला नाही शिकवलंय. तुम्ही आम्ही एक पाहिलं ना उदाहरण, कोणतं? ज्या माता सुजाताने सिद्धार्थ गौतमाला खीरदान दिली ना, तिने नवस कोणाला केला होता? वटवृक्षाला. म्हणजे ही पद्धत कधीची आहे? बुद्ध बुद्ध झाले नव्हते तेव्हापासूनची पद्धत आहे ही. आणि ती पद्धत आजतागायत टिकलेली आहे. तिकडे वेगळी पद्धत आहे आणि इकडे वेगळी पद्धत आहे.
है ना? एक लक्षात घ्या, बुद्धाच्या नावानं सुद्धा उपास तापास सुरू झालेले आहेत समाजात. बुद्धाच्या नावानं सुद्धा उपास तापास सुरू झालेले आहेत. बरेच लोक आम्हाला म्हणतात, भंतेजी आज उपास बाटला. अरे बापा, अहो माय, तुमचा उपवास नाही ना, व्रत आहे ना, ते उपवास व्रत आहे ना. बरं भंतेजी संध्याकाळी काय खाऊ? अरे भंतेजी आज 12 वाजले हो, आता काय करावं, पाप लागते का? अरे म्हणजे ही पद्धत आहे ना. बुद्धानं काय शिकवलेलं आहे? बुद्धानं ह्याच गोष्टी शिकवलेल्या आहेत की तुम्हाला आम्हाला सुख प्राप्तीसाठी स्वतः मेहनत घ्यावी लागेल. इतरांच्या भरोशावर बसलेल्या लोकांच्या जीवनामध्ये त्यांना सुदभर सुद्धा सुख मिळत नाही. पण जे लोक स्वतः परिश्रम घेतात, मेहनत घेतात, तर त्या लोकांना सुख, समाधान, आरोग्य, संपत्ती मिळते. इथे वयाचं कुठल्याही पद्धतीनं वयाची अट नाही, अजिबात नाही. म्हणजे जे पोरग 7 वर्षाच्या आयुष्यामध्ये करू शकते ते 70 वर्षाच्या माणसाला जमणार नाही, आणि जे 70 वर्षाचा माणूस करू शकतो ते 7 वर्षाच्या पोराला जमणार नाही. फक्त यामध्ये फरक एकाच गोष्टीचा आहे की तुमचं मन किती चांगल्या पद्धतीनं स्थिर राहते. तुमचं मन किती पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं स्थिर राहते. बरं, अशाच लोकांचं मन स्थिर राहते की जे समाधीमध्ये प्रविष्ट होतात. समाधीमध्ये प्रविष्ट झालेल्या माणसाचं मन शांत राहते, संयमी राहते. म्हणजे सुख झालं काय दुःख झालं काय त्याला काहीच फरक पडत नाही, तो समता भावामध्ये आहे. बघा, असे बरेच लोक असतात की त्या लोकांकडे किती दुःख आलं आणि किती सुख आलं ना तरी ते लोक समता भावामध्ये असतात. ते जाणतात, ते जाणतात. विशेषतः भिक्खू लोकांचं बघा तुम्ही निरीक्षण करा, त्यांची आई वडील किंवा भाऊ बंधकीतले कोणी लोक वारले ना, तिथे ते गेले की ते समता भावामध्ये असतात. त्यांच्या आजूबाजूला लोक रडालेले असतात, आजूबाजूला त्यांच्या लोक रडतात, परंतु हे समताभावामध्ये असतात. ते जाणतात, अरे आने वाला एक ना एक दिन कभी ना कभी तो जाएगा, जो जाएगा वो मेरा नहीं है और मेरे लिए नहीं है, है ना. मग ही भावना जेव्हा माणसाच्या मनामध्ये उत्पन्न होते तेव्हा त्या भावनेतून तुम्ही आम्ही काय करायला पाहिजे? तर तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की तुमच्या सुखांची जाणीव तुम्हाला आहे, पण मेलेल्या माणसाच्या सुखाची जाणीव तुम्हाला आहे का? आता त्याला काय पाहिजे? आमच्यातून गेलेल्या माणसाला काय पाहिजे? त्याला आपण ताट ठेवलं खाईल का तो? त्याला खीर ठेवली खाईल का तो? अगरबत्ती लावली काय फायदा? हार टाकला काय फायदा? आहे ना? वरवरच्या गोष्टीतून विचार केला तर, वरवरच्या गोष्टीतून विचार केला तर, पण आध्यात्मिक लेवलला या साऱ्या गोष्टींचा फार उपयोग आहे.
आध्यात्मिक लेवलचा जेव्हा आपण विचार करतो ना, तर या साऱ्या गोष्टींचा त्याच्यात फार मोठा म्हणजे काम करतात ह्या सगळ्या गोष्टी. कोणत्या? तर तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की आपल्यातून गेलेल्या याती बांधवांच्या पंच उपादान स्कंदासाठी रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान, तर या पाच उपादान स्कंदाला सुगती लाभण्यासाठी आम्ही सारेजण मिळून पुण्यकर्म त्यांना अर्पित करत असतो. आता भंतेजीनं तुमच्याकडून ते जलदान विधी घेतली आणि त्या जलदान विधीमध्ये ती गाथा होती. ज्या पद्धतीनं सागरामध्ये अनेक नद्या नाले एकत्र येतात, है ना, बरेच नाले नद्यांना मिळतात, मग नद्या वेगवेगळ्या नद्या एकत्र येतात आणि ते सारे नद्या नाले जे पाणी कुठे जाऊन मिळते? समुद्राला मिळते. मग समुद्रामध्ये एक तांब्याभर पाणी काढून तुम्ही म्हणू शकत नाही की हे पाणी गंगेचं आहे, हे पाणी यमुनेचं आहे, हे पाणी जमुनेचं आहे, हे पाणी ब्रह्मपुत्रेचं आहे, हे पाणी कावेरीचं आहे, असं आपण म्हणू शकतो का? नाही. तर पुण्य म्हणजे आम्ही आमच्या याती बांधवांसाठी, म्हणजे आमच्यातून निघून गेलेल्या लोकांसाठी आमचे आजचे पुण्यकर्म त्यांना आम्ही समर्पित करत आहोत. हे पुण्यकर्म त्यांच्या उपादान स्कंदासाठी सुगती लाभण्यासाठी सहाय्यक ठरो. बस एवढाच उद्देश या कार्यक्रमाचा आहे, एवढाच उद्देश या कार्यक्रमाचा आहे. आणि हा कार्यक्रम वर्षाला, महिन्याला, 8 दिवसाला सुद्धा तुम्ही करू शकतात. वर्षभराची वाट पाहायची गरज नाही. हे करायला पाहिजे. तुमच्या आमच्या हातात काय तर हे आहे. बुद्ध म्हणतात ना की मेलेल्या माणसाच्या हातामध्ये तुम्ही काहीच देऊ शकत नाही आणि दिलं तरी त्याला काही घेणं देणं नाही, त्याला पाणी पाजू शकत नाही, त्याला जेवण देऊ शकत नाही, त्याला काहीच देऊ शकत नाही. तर तुम्ही आम्ही काय देऊ शकतो? तर ह्या गोष्टी त्याला देऊ शकतो. आणि त्या गोष्टी देण्यासाठी आपण पूजनीय भिक्खू संघाला निमंत्रित करतो, त्यांना भोजनदान देतो. जे जशा पद्धतीनं होईल आपण त्यांना दान कर्म करण्याचा प्रयत्न करतो. कारण भिक्खूला दिलेल्या प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी अर्थ आहे आणि भिक्खूची प्रत्येक गोष्ट ही समाजाच्या उद्धारासाठी लागणारी आहे आणि म्हणून त्या अर्थाने तुमचे पुण्यकर्म जास्त स्वरूपात होतात. उपस्थित उपासक आणि उपासिकांना वेळ भरपूर झालेला आहे. माझ्यासोबतच्या भंते लोकांना दुसऱ्या कार्यक्रमाला सुद्धा जायचं आहे. पण मी पूजनीय भिक्खू संघाचे ऋण या ठिकाणी व्यक्त करतो की आज एवढ्या महान पवित्र कालावधीमध्ये भगत परिवारामध्ये आईच्या प्रथम स्मृतिदिनाच्या कार्यक्रमानिमित्तानं पूजनीय भिक्खू संघाने या ठिकाणी उपस्थिती दाखवली, ते हे महान मोठं पुण्यकर्म आहे. आणि म्हणून ते पुण्यकर्म आपणही आपल्या परिवारात वारंवार करण्याचा प्रयत्न करावा आणि आपल्या जीवनाला सुखी आणि समाधानी बनवण्याचा प्रयत्न करावा. शेवटी प्रवचन समाप्त करताना फक्त एवढीच सूचना देतोय की वर्षावासाचे महिने सुरू आहेत. वर्षावासाच्या महिन्यामध्ये आपण संकल्प करायचे असतात, है ना. संकल्प, वर्षावास का आला, कसा आला, तर संकल्प. बघा, बऱ्याच ठिकाणी ना लोक खूप चांगले आहेत पण बुद्धविहार नाही.
बुद्धविहार नाही साहेब बाबा, लोक खूप चांगले आहेत, मग बुद्धविहार नाही. लोक दोन चार लोक घरात बसतात आणि ते संस्कार करतात. आपल्याकडे टोले जंग बुद्धविहार आहे. किती येतात त्याचं गणित नाही. बुद्धानं संख्येवर काम नाही केलं. बुद्धाला काय 5-10 हजार 50,000 लोक भेटले का पहिल्यांदा? बुद्धाने किती लोकांपासून काम केलं? आणि ते पाचही काय बुद्धाचे होते का? कोण होते? ब्राह्मण होते. तर असे लोक सुद्धा बदलतात. त्याचं कारण काय? त्याचं कारण काय? त्याचं कारण आहे धम्म. आणि जेव्हा लोकांना धम्म समजते तेव्हा लोक जात, धर्म, पंथ सगळं काही विसरून बुद्धाच्या सेवेसाठी लागतात, धम्माच्या सेवेसाठी लागतात, संघाच्या सेवेसाठी लागतात. बुद्ध, धम्म आणि संघाची सेवा करणे हे महान मोठं उत्तम मंगल कार्य आहे. आणि या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपणही तसल्या पद्धतीनं संकल्प करून आपले संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. संकल्प कराल आणि दुसऱ्याच्या भरोश्यावर बसाल तर संकल्प पूर्ण होणार नाहीत. संकल्प करणे म्हणजे काय? आमचे सुद्धा संकल्प आहेत, बरोबर? भिक्खू सुद्धा संकल्प करतात. आता माझा संकल्प काय की 3 महिने मी पात्रातच जेवीन. हा सर भिक्षापात्र हा संकल्प आहे ना. आणि जेव्हा संकल्प केल्यानंतर ना तो पूर्ण करण्यासाठी ना माणूस ध्येयानं पेटतो, ज्याला जिद्द म्हणतात. तशी जिद्द प्रत्येकांमध्ये तयार झाली पाहिजे की माझ्या मनात दुःख आहे ना तर मी संकल्प करेन मला सुखी व्हायचं. माझ्यात काहीतरी कमतरता आहे. आता जगामध्ये असा एकही व्यक्ती नाही की तो पूर्णच्या पूर्ण परिशुद्ध 24 कॅरेट आहे, असं कोणी आहे का? नाही. प्रत्येकांमध्ये काही ना काही काही ना काही काही ना काही गोष्टी आहेत आणि म्हणून त्या मिटवण्यासाठी आम्ही संकल्प करायचे असतात, त्या पुसवण्यासाठी, त्या डिलीट करण्यासाठी आपण संकल्प करायचे असतात. आणि तुमचे आमचे संकल्प तयार होण्यासाठी, तुमच्या आमच्या जीवनामध्ये सुख प्राप्त होण्यासाठी महान पुण्यवान माता मिगार, मिगार माता विशाखा हिच्याच महान धम्मबलामुळे तुम्हाला आम्हाला हे 3 महिन्याचा कालावधी लाभलेला असतो. विशेषतः अधिकचा महिना आला तर 4 महिने मिळतात. आणि म्हणून मायमाऊल्यांनो, उपासक उपासिकांनो, आपण खूप चांगल्या पद्धतीनं तपावं, साधना करावी, दान धर्म करून आपल्या जीवनाला सुखी आणि समाधानी बनवण्याचा प्रयत्न करावा. पूजनीय भिक्खू संघाचं ऋण व्यक्त करून मी आशाबाई विश्वनाथ जंगम यांच्या प्रथम स्मृती दिनाच्या निमित्तानं त्यांच्या पंचोपादान स्कंदाला सुगती लाभो अशी मंगलमैत्री अर्पण करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण.